साडेबारा वाजण्याच्या सुमारास मिरजेतील जवाहर चौक येथून ही छोटा हत्ती एम एच दहा सी आर शहाऐंशी पंच्याण्णव भरधाव वेगानं जात असताना संशयास्पदरित्या आपल्या मिरजेतील शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना निदर्शनास आली. गाडीला थांबवायचा प्रयत्न केला असता गाडी थांबली नाही. ही गाडी भरधाव वेगानं जाऊन किल्ल्याच्या उतरतीला जो सिद्धार्थ चौक आहे तिथे ही गाडी कार्यकर्त्यांनी अडवली. तरीसुद्धा ते लोक गाडी थांबवायच्या तयारीत नव्हते. कार्यकर्त्यांनी अडवल्यानंतर असं निदर्शनास आलं की त्यामध्ये पूर्ण अशी गाडी मांसानं भरलेली आहे. हे मांस गाईचंच असा असा संशय आला होता. मात्र यातल्या आरोपींनी आता कबूल केले की हे गाईचंच हे आणि बैलांचं मांस आहे आणि कापण्यासाठी इथं मिरजेत कत्तल करून दुसरीकडे हे एका कार्यक्रमासाठी गोमांस घेऊन जाणार होते. साधारण एक हजार किलोपेक्षा जास्त या गाडीमध्ये गोमांस आहे. याच्यापूर्वी पण मागच्या महिन्यामध्ये आपण जर्सी गाईची वासरं, देशी गाईचे वासरं, त्यानंतर बैलं ही साधारण एक चार ते पाच आपण कारवाई केलेल्या आहेत. वारंवार पोलिसांच्या निदर्शनास आपण आणून देतोय. मिरज पोलीस प्रशासनाचं सहकार्य आहेच, मात्र चोरून जे काय हा प्रकार चाललेला आहे, निष्पाप वासरांना मारण्याचा आणि हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याचा हा जो काय प्रकार चालू आहे त्याबद्दल पोलिसांनी अत्यंत तातडीनं या मिरजेतील गुरुवार पेठेतील या अवैधरित्या असलेल्या कत्तलखान्यावर कारवाई करावी आणि ॲनिमल क्रुएल्टी ॲक्ट प्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं कारवाई करण्यात येत आहे की जे काही गोमांस संदर्भात जी काही कलमं आहेत ती घालण्यात आलेली आहेत की हे गोमांस कुठून आलं, यासाठी कुठली जनावरं वापरली गेली, कुठं कापण्यात आलं, त्याचा परवाना आहे का, त्याचा सगळा तपास करत आहेत. मात्र मिरज पोलीस प्रशासनानं जातीने यात लक्ष घालावं आणि हा सगळा प्रकार लवकरात लवकर थांबला पाहिजे. शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांकडून नाहीतर इथून पुढं आंदोलन करण्यात येईल. गुरुवार पेठेत जे काय अवैधरित्या कत्तल होत आहे गायींची आणि बैलांची, ती लवकरात लवकर नाही थांबली तर शिवप्रतिष्ठानच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
छत्रपती धर्मवीर
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत हिंदू गो माता की जय.
माता की जय. धर्म की जय.